नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. पै ऋषीबाबा वाघ यांना त्यांनी केलेल्या सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात लक्ष्मीनगर वैजापूर येथील पै ऋषीबाबा वाघ यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्कारांचं वितरण लवकरच अहिल्यानगर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. पै ऋषीबाबा वाघ यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.